तर मंडळी पहा आमची सकाळी सकाळी चहाची गडबड आणि इकडं पोरांची झोपायची गडबड, सगळी सोबतच चालू आहे. झोपलेले आहेत, अजून उठले नाहीत थंडीमुळं. आणि मम्मीची चहाची गडबड. तर मंडळी, आम्हाला आधी पाणी चुलीवर तापवावं लागतं, मगच आंघोळ करायची. त्यामुळे आधी आम्हाला चुलीला जाळावं लागतं, थंडीचं मस्त वाटतं, शेकत बसायचं आणि मग नंतर आंघोळ करायची. तर मंडळी, मम्मीने आंघोळीला पाणी टाकलेलंच आहे. तर मग आता मी आंघोळीला चालले, मस्तपैकी आंघोळ करून घेते, उशिरा का होईना. तर आज मी मॅगी बनवत आहे, त्यासाठी लसूण ठेचून घेत आहे. आज कोणीच नाही घरी, म्हटलं चला मग आपण मॅगी बनवून खाऊया. त्यामुळं आता मी मॅगीची तयारी करते. मस्त कुटून घेते लसूण मिरची. तर मी मॅगी बनवत आहे. फोडणीला थोडं जिरे मोहरी टाकत आहे आधी आणि मग लसूण मिरची ठेचून घेतलेली आहे, तर ती पण टाकत आहे फोडणीला. अशी भारी मॅगी. तर मंडळी, आमच्या बकऱ्या लईच वरडू राहिल्या आता, तर म्हटलं चला त्यांना खायला टाकावं थोडंसं, मग त्या थोड्या शांत होतील. बघा, हा वाटच बघतात माझ्या खायची. त्यांना टाकलंय, खा बाई बाईंनो, आता खा पोटभर. तर मंडळी, फायनली आमची मॅगी तयार झालेली आहे आणि मी टेस्ट करून पाहते कशी झाली. तर एकदम सुंदर झालेली आहे मॅगी कमी वेळेमध्ये. मला तर खूप आवडलेली आहे. तुम्ही पण कमेंट करून सांगा. तर मंडळी, संध्याकाळचा टाईम झालेला आहे, झाडू घ्यायचा. तर मी सगळं अंगण झाडून गेलं आहे. तर खूप सारा राडा पडला दिवसभराचा, त्यामुळे म्हटलं चला मग जावं. तर खूप सारे भांडे पडलेत आमचे, त्यामुळं घासत आहे. काही मुलींना काम करावंच लागतं मुलगी असल्यावर. त्यांना वाटतं मी काही काम नसेल करत, पण थोडंफार करावंच लागतं.